हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली तर याची गय केली जाणार नाही. घेऊन जा यांना नि गद्दर करा यांचा. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सर्वांना नमस्कार. राजमाता जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आणि आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहानपणी त्यांचा विवाह वेरूळच्या शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. स्वामी विवेकानंद हे एक महान तत्वज्ञानिक व कुशल वक्ता होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. त्यांनी ग्रंथ लिहिला, उठा जागे व्हा, जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र दिला.